अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये उपाध्यक्षाची निवड झाली आहे.
एक मिनिट.
त्यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर भाष्य लोक करतायत. त्यातून एखाद्या वृत्तपत्रामध्ये या सभागृहाच्या कामकाजाविषयी काय छापून आलंय त्याचा उल्लेख करून संपूर्ण सभागृहाच्या आपल्या सर्व आमदारांच्या कार्यक्षमतेवर, कार्यपद्धतीवर, त्यांच्या इंटेन्शनवर शंका उपस्थित करण्याचा हा अत्यंत निंदनीय प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगतो, जर का ऐकून घ्या, एखाद्या वृत्तपत्रात असं काही आलं तर त्या वृत्तपत्राच्या विरुद्ध हक्कभंग आणण्याची भाषा केली गेली पाहिजे.
आता पुढे जाऊया. लवकर उरका, लवकर.
ती भाषा केली जात नाही इकडे. आम्ही स्वतः आमदार म्हणून आपल्याला दहा वेळा येतो की आमच्या लक्ष लावा, आपण त्या लक्ष द्यायला होतात. सर्व आमदार येतात, मंत्री येतात, उत्तरं जात दिली जातात, या ठिकाणी कर्मचारी काम करतात.
आता विषय थांबूया, पुढे जाऊया.
आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा प्रयत्न आहे.
ठीक आहे,
ती बाजूची खुर्ची मिळत नाहीये म्हणून तुम्ही अक्षय सभागृहावर आणि हे काढून टाका.
ठीक आहे. बोला भास्करराव, बोला बोला.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय.
आता.